श्री स्वामी समर्थ. आज अंगारक संकष्टी चतुर्थीच्या दिवशी करा एक नारळाचा अत्यंत प्रभावी उपाय. हा उपाय केल्यामुळे आपल्याला सर्व कामामध्ये यश प्राप्त होणार आहे. हा उपाय करण्याकरता आपल्याला एक नारळ लागणार आहे. नारळ नवीनच असावा, त्याचबरोबर या नारळामध्ये पाणी असणं सुद्धा गरजेचं आहे. त्यासोबतच आपल्याला एकवीस दुर्वांची जुडी, यथाशक्तीप्रमाणे दक्षिणा तुम्ही अकरा, एकवीस, एकावन्न कितीही रुपया घेऊ शकता. एक लाल जास्वंदीचं फूल, त्याचबरोबर एक लाल कलावाचा धागा, या सर्व वस्तू घेऊन आपल्याला आपल्या घराजवळ असणाऱ्या गणपती बाप्पाच्या मंदिरामध्ये जायचं आहे. मंदिरामध्ये गेल्यावर गणपती बाप्पासमोर दिवा प्रज्वलित करायचा. त्यानंतर गणपती बाप्पांना हळद कुंकू अक्षता लावून घ्यायच्या आणि त्यानंतर नारळाची शेंडी जी आहे ती गणपती बाप्पाच्या दिशेला ठेवायची. त्यावर आपल्याला एकवीस दुर्वांची जुडी ठेवायची आहे, जास्वंदीचं फूल ठेवायचं आहे, यथाशक्तीप्रमाणे दक्षिणा ठेवायची आहे आणि कलाव्याचा धागा ठेवायचा आहे. आणि असा हा इच्छापूर्ती नारळ जो आहे तो आपल्याला मनातील इच्छा बोलून गणपती बाप्पाच्या चरणावर अर्पण करायचा आहे. यामुळे आपल्या मनातील सर्व मनोकामना पूर्ण होतील. श्री गणेशाय नमः. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.